मित्रांनो नमस्कार. आपल्याला महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळी, ढोर कोळी, डोंगर कोळी ही जी जमाती आहेत त्यांचं जिल्हा वाईज आणि त्या जिल्ह्यातलं तालुका वाईज लोकसंख्या शासनाला तत्काळ पाठवायचं आहे. त्यामुळं प्रत्येकाने कृपया ह्याच्यामध्ये जरा भाग घ्यायचा आहे. आणि आपला जो जिल्हा सांख्यिकी अधिकारी म्हणून असतात, प्रत्येक जिल्ह्यामध्ये स्टॅटिस्टिक विभाग म्हणून आहे किंवा ज्याला आपण जिल्हा सांख्यिकी अधिकारी म्हणतो, त्यांना तुम्हाला भेटायचं आहे आणि त्यांना सांगायचं की बाबा अनुसूचित जमातीची, त्याच्यामध्ये कोळी महादेव कोळी मल्हारचं येणार नाही, फक्त तुम्ही काय करा, एस टी पॉप्युलेशन जो आहे, अनुसूचित जमातीची जी लोकसंख्या आहे ती तालुका वाईज लोकसंख्या आम्हाला द्या असं सांगायचं आहे. मग तो माणूस एका पेजवरती ते तालुका वाईज प्रत्येक तालुक्यामध्ये अनुसूचित जमातीची लोकसंख्या किती आहे किती देणार आहे आणि त्याच्यातनं माझ्याकडे जो डाटा आहे म्हणजे जिल्हा वाईज महादेव कोळ्यांची, मल्हार कोळींची वगैरे जे डाटा आहे त्याच्यावरनं मी ते तालुका वाईज काढू शकतो. परंतु तुमच्या सांख्यिकी विभागाकडे जाऊन तालुका वाईज जर मला दिलं, मला एक अंदाज येईल की कोणत्या तालुक्यामध्ये अनुसूचित जमातीची संख्या जास्त आहे, तर त्या तालुक्यामध्ये आपल्याला जास्त लोकसंख्या दाखवता येईल आणि त्या पद्धतीने करता येईल आणि तो शासनाला तत्काळ पाठवायचा आहे. आता काही लोकांनी काल पाठवले, अगदी पाच सहा लोकांनी पाठवले, त्याच्यातलं दोघं तिघांनी स्वतःच्या गावाचं पाठवले, त्याच्यानंतर दोघं तिघांनी स्वतःची तालुक्याची पाठवली. फक्त लातूरचं एक डाटा व्यवस्थितपणे आलेला आहे, प्रत्येक तालुक्याचं त्यांनी व्यवस्थितपणे दिलेलं आहे, बाकीचे कुठलेही. आणि सोलापूर जिल्ह्याचा सोलापूर जिल्ह्याचा मंगरुळे साहेबांनी बरोबर त्या सांख्यिकी अधिकाऱ्यांच्याकडे जाऊन त्यांनी व्यवस्थितपणे डाटा दिलेला आहे तालुका वाईज. दोनच जिल्ह्याचे आलेले आहेत, बाकी जिल्ह्याचे आलेले नाही. त्यामुळं कोणीतरी पुढाकार घ्या आणि आजच्या आज जिल्हा सांख्यिकी विभागाला ज भेटा आणि त्यांच्याकडनं तालुका वाईज अनुसूचित जमातीची लोकसंख्या घेऊन या आणि एकोणनव्वद पंच्याहत्तर पंच्याहत्तर पन्नास नव्याण्णव एकोणनव्वद पंच्याहत्तर पंच्याहत्तर पन्नास नव्याण्णव या नंबरवरती त्याचा फोटो काढा, व्हॉट्सअप पाठवा. ह्याच्या व्यतिरिक्त काही करू नका. लोक काय आपण ऑडिओमध्ये बोलतो काय, त्यांना समजतं काय, ते करतात काय. मी सरळ सरळ सांगितलं होतं की तुमच्या जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्याचा मला डाटा पाहिजे. लोकांनी आपल्या गावचं पाठवलं आहे, लोकांनी एक दोन तालुक्याची पाठवले, ह्याच्यातनं माझ्याकडे व्यवस्थित कलेक्शन होत नाही. थोडंसं समजून घ्या, विषय समजून घ्या, ऑडिओ दोन तीन चार वेळा ऐका, काय नेमकं म्हणलेलं ह्याच्यामध्ये, आणि त्यानंतर ते पाठवा.
तर कृपया कोणीतरी पुढाकार घ्या, प्रत्येक जिल्ह्यातील सांख्यिकी अधिकाऱ्याला भेटा आणि तो डाटा कलेक्ट करा आणि मला व्हॉट्सअप करून पाठवा आणि खाली असं म्हणा की बाबा सातारा जिल्हा, जळगाव जिल्हा अशा पद्धतीने म्हणून मला पाठवा, म्हणजे व्यवस्थितपणे मी त्याचं सॉर्टिंग करून घेईन आणि मग व्यवस्थितपणे ते आकडे मी शासनाकडे पाठवून देईन. धन्यवाद.